मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर हल्ला झालाय. राजूर होऊन प्रचार संपल्यानंतर घरी जात असताना रात्री 11:45 वाजेला सुमारास चितळवेढे घाटात उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर हल्ला झाला. दोन अज्ञात व्यक्तींना उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीच्या काचेवर दगडफेक करून हा भ्याड हल्ला केलाय. या हल्ल्यात गाडीची काच फुटली असून वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते या थोडक्यात बचावल्या आहेत. हल्लेखोर दुचाकीवर आले होते आणि हल्लेकरांनी तोंडाला रुमाल बांधला होता, अशी माहिती समजते आहे. घटनेची माहिती समजताच राजूर पोलीस आणि वंचितचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं चितळवेढे गावात जमा झाले होते. हल्लेखोरांवर तक्रार दाखल करण्यात येणार आहे. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्ष रुपवते यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
आज राजूर भागामध्ये प्रचार संपवून पुन्हा संगमनेरकडे जात असताना चितळवेढ्याजवळ माझ्या गाडीवरती एक हल्ला झालेला आहे. पण गाडीला डॅमेज झालेला आहे, काच फुटलेली आहे, पण मी एकदम सुखरूप आहे. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सगळ्या हितचिंतकांना विनंती आहे, कृपया कोणी राजूरच्या दिशेने येऊ नका. मला खूप फोन येत आहे की ताई आम्ही येतो. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही. आम्ही आता राजूर पोलीस स्टेशनला आहे, पोलीस सगळे सहकार्य करत आहेत. तुमच्या घरी तुम्ही जिथे आहात तिथेच थांबून घ्या. उद्या सकाळी 7:30ला मी कोपरगावला दौऱ्यासाठी येणार आहे, तिथे आपण भेटूया. हात जोडून विनंती, कोणीही राजूरच्या दिशेने येऊ नये आणि सगळ्यांनी संयम ठेवून शांतपणे पुढचं आपण सगळं करणार आहोत. आपल्याला इलेक्शन तडीस न्यायचं आहे, ही एक विनंती आहे. त्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्यांनी राजूरच्या दिशेने येऊ नये, एवढीच विनंती आहे.